स्वर्गीय यशवंतराव चव्हाण आणि आदरणीय पी डी पाटील साहेब यांची परंपरा असलेल्या पाच तालुक्यामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक होत आहे. या निमित्ताने सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन, माजी सहकार व पणन मंत्री आपल्याशी चर्चा करतात. त्यांना आपण निवडणुकीच्या अनुषंगाने काही प्रश्न विचारू, ते आपल्याला या संबंधी संबोधित करतील. साहेब नमस्कार.
नमस्कार.
पहिला प्रश्न असा आहे की सह्याद्री पॅटर्न म्हणून सह्याद्री कारखान्याची महाराष्ट्राची जी ओळख झाली याबद्दल आपण काय सांगाल?
सह्याद्री कारखान्याची स्थापना मूळ ही आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या विचारातून झाली आणि याची सर्व जबाबदारी आदरणीय पी डी पाटील साहेबांच्यावर सोपवण्यात आली. आणि त्या काळामध्ये विशेषतः कारखान्याची रचना कशी असावी याचा अभ्यास करण्यात आला आणि तो अभ्यास करत असताना असं लक्षामध्ये आलं की जे कारखान्याचं बॉइलिंग हाऊस आहे, जिथं साखर तयार होते, ते एका सरळ रेषेमध्ये असावं या दृष्टीने आग्रह धरण्यात आला आणि मूळ सुरुवात ही सह्याद्री पॅटर्न म्हणून तिथे झाली. आणि त्यानंतरच्या काळामध्ये असं आहे की ऊसाची अचूक नोंद, त्याचप्रमाणे ऊसाच्या तोडीच्या बाबतीमध्ये दुजाभाव कोणाचाही केला जात नाही. एखाद्या ठिकाणी तशी गोष्ट आढळली, आढळत नाही परंतु आढळली तर त्या ठिकाणी लगेच त्याची चौकशी केली जाते. परंतु अलीकडच्या काळामध्ये विशेषतः संगणकाच्या सहाय्यानं आपण या नोंदी घेतो आणि संगणक सहाय्याने असा अर्थ की कारखान्याचे जे कृषी खात्याचे लोक आहेत, स्लिप बॉय आहेत, फील्डमन आहेत, हे शेतकऱ्यांच्या बांधावर जातात. बांधावर गेल्यानंतर त्याचं जेवढं क्षेत्र आहे त्या सर्व क्षेत्राला हातामध्ये मोबाईल घेऊन त्याचा एक राऊंड करतात आणि राऊंड केल्यानंतर मग तिथं ते संबंधित शेतकरी किंवा शेती करणारे त्या घरातली किंवा त्यांच्या संबंधित कोण व्यक्ती असेल तर त्याचा फोटो काढला जातो आणि तीन चार मिनिटांमध्ये हे कारखान्यावर येतं आणि मग त्याचं त्या ठिकाणी नोंद केली जाते. आणि ही नोंद अशी केल्यामुळं विशेषतः त्याला सह्याद्री पॅटर्न हे नाव मिळालं आहे.
पाणीपुरवठा योजनांमुळे कारखाना कार्यक्षेत्रातील जमीन ओलिताखाली आले, शेतकऱ्यांचे आर्थिक जीवनमान उंचावले, याबद्दल साहेब काय नक्की सांगाल आपण?
नाही, मुळामध्ये असं आहे की सहकारी कारखानदारी ही एक फार मोठी शक्ती असते विकासासाठी. कारण शेतकरी एकत्र आले किंवा एकटा शेतकरी एकत्र आला तर एखादी पाणी पुरवठा योजना करायची म्हटल्यानंतर त्याला बँका कर्ज देण्यामध्ये अडचणी येतात.
आणि सहकारी कारखाना जर पाठीमागं असेल, सहकारी कारखाने जर थक हमी घेतले असेल तर योजना योग्य त्या वेळेमध्ये पूर्ण होतात आणि तशा प्रकारचं काम आदरणीय पी डी पाटील साहेबांनी केलं. जी कारखान्याची शक्ती आहे त्याचा वापर कार्यक्षेत्रामध्ये सोळा लहान मोठ्या लिफ्ट इरिगेशन उभं करण्यामध्ये केलं. काही योजना अशा होत्या की ज्या पूर्वी शेतकरी बांधवांनी तयार केलेल्या होत्या, त्या अडचणीत आल्या होत्या, त्याही ताब्यामध्ये घेतल्या किंवा त्याला सुद्धा थकमी देण्याची भूमिका घेतली आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये सह्याद्री कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये स्वतःचा ऊस हा वाढला आणि हे निव्वळ सह्याद्री सह्याद्री सहकारी कारखान्याचं पाठबळ असल्यामुळे शक्य झालं.
सह्याद्री कारखान्यामध्ये विस्तारीकरणाचे काम पूर्ण झालं असा किंवा सह्याद्री कारखान्याने विस्तारीकरणाचे जे काम हाती घेतले ते नक्की कशा पद्धतीनं चालू आहे सध्या काम?
नाही, विस्तारीकरणामध्ये दोन प्रकार आहेत की मूळ कारखाना आपला साडेबाराशे टनाचा होता, नंतर अडीच हजार झाला, नंतर पाच हजार झाला, नंतर साडेसात झाला. मग नंतर आता एक आहे की ज्यावेळेस कारखाना चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरला सुरू झाला त्यावेळेस साडेतीन हजार हेक्टर नोंद होती. आज सह्याद्री कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये ही नोंद बावीस हजार हेक्टरपेक्षा जास्त होते. त्याचप्रमाणे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर साली हेक्टरी ॲव्हरेज हे साधारणपणे चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर टन होतं. आज ते ॲव्हरेज जर आपण बघितलं तर तेरा सालापासून हे शंभर टनाच्या वर आहे. आता ॲव्हरेज काढलं तर एकशे दहा टन आहे. हे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर सालचा विचार केला तर जवळजवळ हेक्टरी पस्तीस टनाने ॲव्हरेज वाढलेला आहे. आणि या सर्व गोष्टीचा विचार करून विस्तारवाढ करायचा निर्णय घेतला. पण तो घेत असताना आधुनिक टेक्नॉलॉजी असावी किंवा आधुनिक पद्धतीचा कारखाना असावा यासाठी कारखान्याच्या शेजारी उत्तर बाजूला एक नवीन प्लांट कारखाना उभा केला आहे की ज्याची गव्हाण नवीन आहे, ज्याची क्रेन नवीन आहे, ज्याचं फायबर नवीन आहे, ज्याच्या मिल नवीन आहेत, सगळा टेंडम हा नवीन केलेला आहे. आणि त्यामुळं स्मूथपणे कारखान्याचं चांगल्या प्रकारचं गणित होईल. आणि हे गणित होत असताना विशेषतः आपण जर बघितलं तर जे इंधनाची बचत होणार आहे त्याचा फायदा किंवा बगॅस सेविंगचा फायदा हा बगॅस विकल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये कारखान्याला आर्थिक लाभ त्या ठिकाणी होणार आहे.
साखर संघाचे अध्यक्ष म्हणून साहेब आपण काम केलेलं आहे, विद्यमान साखर संघाचे संचालक आहात. सह्याद्रीचा सभासदांना महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक ऊस दर दिला जातो, तरी देखील विरोधक आरोप का करतात? विरोधकांची ओरड का सुरू असते?
तर एक आहे की सत्त्याण्णव साली सह्याद्री कारखाना निवडणूक झाली, त्यानंतर बहुतांश निवडणुका या बिनविरोध झाल्या. एखादी दुसरी निवडणूक आत अपवादक स्पर्धेमध्ये काही सात आठ उमेदवार उभे राहिले. अलीकडच्या काळामध्ये राजकीय परिस्थिती बदलली आणि त्यामुळे विरोधक आरोप करतायत, पण त्या आरोपामध्ये शक्यतो सहकारी कारखानदारीमध्ये जर कारखान्याच्या प्रशासनाच्या काही चुका असतील त्या जर मांडल्या तर तो आरोप होऊ शकतो. परंतु आज अशी परिस्थिती सह्याद्री कारखाना दर अतिशय चांगला आहे, वेळेवर पेमेंट केलं जातं, असं असताना आरोप होत आहेत आणि निव्वळ राजकीय उद्दिष्ट नजरे फुटून आरोप त्या ठिकाणी केले जात आहेत.
सह्याद्री कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक होत आहे. विरोधक आक्रमकपणे प्रचार करतात. आरोप करत असताना कशा पद्धतीने तुम्ही त्याला जाहीर सभांमध्ये उत्तर देता? तुमचा स्वभाव शांत आहे, संयम आहे. तुम्ही शक्यतो विरोधकांच्या आरोपाला कशा पद्धतीनं जाहीर सभातून उत्तर देता?
नाही, मुळामध्ये असं आहे की हा मतदारसंघ हा आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराचा आहे आणि एकंदरच महाराष्ट्राच्या सर्व राजकारणामध्ये आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा सुसंस्कृतपणा याचा याची छाप निश्चित आहे आणि त्या मार्गानेच गेलं पाहिजे अशी अनेकांची भावना असते. अलीकडच्या काळामध्ये एखाद्या सभेमध्ये कडक बोललं, जास्त आक्रमक बोललं की प्रचार होतो अशा प्रकारची संकल्पना येते आणि त्या माध्यमातून आरोप हे केले जातात. विशेषतः माझ्यावर आरोप हे केले जातात. मी सभेमध्ये भाषण करत असताना कधीही पातळी सोडून किंवा एखाद्या व्यक्तीचा अवमान होईल किंवा एकेरी उल्लेख असा कधीही त्या ठिकाणी प्रयत्न करत नाही. मी त्याला खुबीने उत्तर देतो. आक्रमकपणे जरी बोलले असले विरोधक तरी त्याला थोडक्या भाषेमध्ये त्याला उत्तर देण्याची माझी भूमिका राहते आणि ती भूमिका मी तीन चार वाक्य वापरली की ती सर्व सन्मान्य सभासदांच्या शेतकऱ्याच्या लक्षामध्ये येतात. मग त्यातून त्यांना समर्पक असं उत्तर जातं.
सह्याद्री कारखान्याला पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. नवीन टप्प्यावर सह्याद्री आता उभा आहे. निवडणुकीच्या निमित्ताने सभासदांना आपण काय सांगाल?
निवडणुकीच्या निमित्तानं माझं सभासदांना एकच विनंती राहील की गेले पन्नास वर्ष आपण सातत्यानं जवळ बावन्न वर्ष साथ आणि सहकार्य यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराला, पी डी पाटील साहेबांच्या विचाराला आपण दिलेलं आहे आणि तुम्ही जो विश्वास व्यक्त केला त्या विश्वासावर आम्ही सर्वजण काम करत असताना त्या विश्वासाला कोणताही तडा लागून दिला नाही आणि म्हणून पुढच्या काळामध्ये पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानंतर एका वेगळ्या टप्प्यामध्ये पदार्पण करत असताना सर्व सन्मान्य सभासद शेतकरी बांधवांनी आम्हाला सहकार्य करावं. जो विश्वास आपण व्यक्त केला त्या विश्वासाला पात्र राहून याहीपेक्षा अधिक चांगलं काम करण्याचा आमचा मानस निश्चित राहील.
निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. शेवटच्या टप्प्यात तुम्ही सभासदांना काय आव्हान कराल?
शेवटच्या टप्प्यामध्ये एकच सांगेन मी की हा कारखाना हा एक पश्चिम महाराष्ट्रातला एक चांगल्या प्रकारचा कारखाना आहे. त्याचा महाराष्ट्रामध्ये या नावाचा दबदबा आहे आणि त्या कारखान्याचे आपण सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनी आहात. आपण स्वाभिमानी आहात, आपण विचारी आहात. आपण पुन्हा एकदा सह्याद्रीच्या या कारखान्याच्या माध्यमातून आमच्या पी डी पाटील पॅनलला सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती आणि आवाहन मी या निमित्तानं आपल्या माध्यमातून करतो.
कारखान्याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचारात व्यस्त असताना माजी मंत्री, सह्याद्री कारखान्याचे चेअरमन यांनी वेळात वेळ काढून आपल्याशी चर्चा केली, त्याबद्दल साहेब धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.